नमस्कार मंडळी, आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक आणि माहितीपूर्ण चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्र काळात कोणत्या तीन वस्तू कधीही घेऊ नये आणि त्यामागचं धार्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे. नवरात्र म्हणजे देवीचं उपासन, शक्तीचं पूजन आणि जीवनात सकारात्मकतेचं आगमन. पण या काळात काही खास नियम सांगितले गेले आहेत. लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर अडचणींना सामोरं जातात. नवरात्राचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. चला तर मग, नवरात्र हे वर्षातून दोनदा येतं, चैत्र आणि अश्विन महिन्यात. या काळात देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना केली जाते. घराघरात घटस्थापना, जागरण, उपवास, व्रत, अर्चना केली जाते. असं मानलं जातं की या 9 दिवसात लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तिन्ही देवींचा वास घराघरात असतो. म्हणून या काळात आपण जे काही करतो त्याचा परिणाम थेट घरच्या सुख समृद्धीवर होतो. या तीन वस्तू न देण्यामागचं कारण. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. या काळात कोणत्या गोष्टी देऊ नये? पहिली वस्तू धान्य म्हणजे तांदूळ. नवरात्रात घरातून तांदूळ किंवा धान्य बाहेर दिलं तर अन्नधान्याची कमतरता जाणवते. धान्य म्हणजे अन्नलक्ष्मी. देवी अन्नपूर्णा घरात वास करते असं मानलं जातं. जर आपण धान्य दिलं तर लक्ष्मी घर सोडून जाते. विज्ञानाच्या दृष्टीने बघितलं तर हा काळ ऋतू बदलण्याचा असतो. घरात धान्य साठवून ठेवणे म्हणजे भविष्यात अन्न सुरक्षेची हमी. दुसरी वस्तू आहे तेल किंवा तूप. तेल किंवा तूप घरातून बाहेर नेलं तर धनलक्ष्मी नाराज होते, कारण तेल किंवा तूप हे घराचं तेज आणि ऊर्जा दर्शवतात. तेल म्हणजे दिवा, दिवा म्हणजे प्रकाश. जर हे बाहेर दिलं तर घरात अंधार, कलह आणि तणाव निर्माण होतो असं मानलं जातं. वैज्ञानिक दृष्टीने नवरात्राच्या दिवसात लोक उपवास, व्रत पाळतात. अशा वेळी घरात तूप किंवा तेल साठवणं म्हणजे शोषणाचं साधन सुरक्षित ठेवणं. तिसरी वस्तू आहे कपडे किंवा वस्त्र. नवरात्र काळात कपडे दान करणं टाळावं. वस्त्र म्हणजे आच्छादन, म्हणजे आपल्या आत्मसन्मान. या काळात जर वस्त्र दिलं तर देवी नाराज होऊन दारिद्र्य येते. नवरात्रानंतर मात्र कपड्यांचं दान केल्याने पुण्य मिळतं. मनोवैज्ञानिक दृष्टीने बघितलं तर कपडे म्हणजे आपली ओळख. हा काळ सकारात्मक ऊर्जा साठवण्याचा आहे. कपड्यांचा दान नंतर करणं अधिक शुभ मानलं जातं. या काळात दानधर्म करायचाच असेल तर अन्नदान, पाण्याचं दान, फळांचं दान करू शकतो.
नवरात्रात संध्याकाळी देवीसमोर तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ. सकाळी देवीला लाल फुलं अर्पण करणं, नारळ अर्पण करणं हेही फलदायी आहे. विशेषतः महाअष्टमी आणि महानवमीला कन्यापूजन करणे खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, लक्षात ठेवा, जीव गेला तरी चालेल, पण नवरात्र संपेपर्यंत धान्य, तेल किंवा तूप आणि कपडे कोणालाही देऊ नका. हे नियम पाळले तर देवीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या घरावर कायम राहील. आयुष्यात सुख, समृद्धी, शांती आणि आनंद नक्कीच येईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.